नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका jai Rana स्वागत करत आहो माझ्या YouTube channel jai Rana vlogs and entertainmentमध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर मित्रांनो, आता वाजलेल्या सकाळचे आठ. गुड मॉर्निंग तुम्हाला. तुमचा सर्वांचा दिवस सुखाचा जावा, आनंदमय जावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी आलेलो आहे मित्रांनो रानामध्ये बैल चारायला. मी खूप दिवसाचा विचार करत होतो की कोणत्या विषयावर ब्लॉग बनवू, कसा बनवू, काय करू, गावामध्ये ब्लॉग बनवू, गाव दाखवू की डेली रुटीनचा ब्लॉग बनवू, तर मला काही सुचत नव्हतं. तर नंतर म्हटलं चला आता जीवनावरच आधारित एक ब्लॉग बनवूया, तर म्हणून हा ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो, कसा आहे ना, काही लोक आहे ना विनाकारण जीवन संपवतात, काही घेणं न देणं नाही आहे, विनाकारण जीवन संपवता. काही घेणं न देणं विनाकारण जीवन संपवता. काही लोक असे आहे, घरामध्ये भांडण झालं, एवढंसं काही बोललं तर जीवन संपवता. काही लोक असे आहे जे गर्लफ्रेंडने जर धोका दिला ते त्यांचा गळा कापतात, गळफास घेतात किंवा हात कापतात. असे विरुद्ध प्रो विरुद्ध याचे हे लोक या जगामध्ये आहे. परंतु मी म्हणतो कशाला आत्महत्या करायची तुम्हाला? जर तुम्हाला मरायचंच असेल ना की जा मग देशाच्या सीमेवर, तिथे लढा, तिथे मरा ना. कमीत कमी तुमचं नाव तरी रोशन होईल, चार चौघात नाव तू तुमचं तरी जाईल की हा बा देशासाठी लढला होता, हा माणूस देशासाठी लढला होता. अरे कशाला करतात रे बाबा जीवन समाप्त, कशाला करता? जीवन हे मौल्यवान आहे, म्हणून जीवन संपू नका मित्रांनो. जीवन हे मौल्यवान आहे आणि त्याच्या दोन बाजू आहे. जसे जसे नाण्याच्या दोन बाजू असतात, ते तुम्ही बघता ना, एक रुपया, दोन रुपया, पाच रुपये, दहा रुपयाचे नाणे आहे ना, त्याच्यावर जशा दोन बाजू असतात, काटा आणि छापा, तसेच जीवनाचे सुद्धा आहे, दुःख आणि सुख ह्या दोन बाजू आहे. देवाने आपल्याला जन्म दिलेला आहे, याचा काहीतरी सार्थक करा. आत्महत्या करून काय फायदा आहे सांगा ना मला. तुम्ही आत्महत्या करतात पण तुमच्या घरच्यांना किती दुःख होणार याचा तरी विचार करता का तुम्ही?
कसं आहे ना मित्रांनो, एक जीवनामध्ये आपल्याला जन्म एकच वेळा मिळतोय, बार बार नाही मिळत. म्हणून याचं सार्थक करा, चांगलं जीवन जगा. कशाला आत्महत्या करावं लागतं? घरी कोण काही थोडंसं बोललं तर घर सोडून जावा. हा, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा ना. तुम्हाला घरी काही बोललं कोणी, तुमच्या तुमच्यामध्ये जर घरा तुमच्या घरामध्ये जर कोणाशी तुमचं पटत नसेल तर तुम्ही घर सोडून जावा. कशाला करता राहा असे वाईट धंदे? काय काम काय? गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडला धोका दिला म्हणून बॉयफ्रेंड हात कापतो, गळफास घेतो. अरे कशाला बाबा? अरे तुला जर इतकीच मरायची आहे ना तर मग देशासाठी मर, तिथं जा सीमेवरती मर, कमीत कमी चार चौघात तुझं नाव तरी निघेल. जीवनामध्ये जर तुमच्यावर कधी वाईट प्रसंग आला तर त्याचा संघर्ष करा. ज्या दिवशी तुम्ही जीवनामध्ये संघर्ष करा ना, वाईट प्रसंगाचा अनुभव घेऊन अनुभव घेत राहा, त्याच्यातून शिकत राहा की आपण कुठे चुकतोय, काय चूक झाली माझ्याकडून, असं काहीतरी शिकत राहा. यश अपयश ही यशाची पहिली पायरी असते, हे कोणीतरी लिहून ठेवलेलं आहे की अपयश ही यशाची पायरी असते, पहिली पायरी असते. जोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही संघर्ष करतच राहा. हे आत्महत्या फैत्महत्या करणं याच्या हे काही हे नाही आहे, हा काही तोडगा नाही. संघर्ष करा जीवनामध्ये, वाईट प्रसंग वाईट वेळ आली तर संघर्ष करत राहा. जीवनामध्ये असे कितीक लोक होऊन गेले या देशामध्ये की ज्यांच्यावर वाईट प्रसंग आलेत, परंतु त्यांनी तसं केलं काय? आणि तुम्ही असं करता होय? अरे जीवन हे मौल्यवान आहे, जीवनाचा अर्थ समजा. एक ना एक दिवस तर आपल्याला जाणंच आहे, परंतु आपल्या हाताने जीवन नका समाप्त करू. जगा जीवनाला, संघर्ष करत राहा. जर कोणासोबत तुमचे भांडण पटत नसेल तर तुम्ही घर सोडून जावा. त्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं घ्या की हा माणूस आपल्याला का बोलतोय, काहीतरी शिकण्यासाठी सारखं घ्या, त्याच्यावर तोडगा काढा की हा माणूस आपल्यासोबत भांडण का करतो, असं का करतो, तसं का करतो. जीवन का संपायचं आपल्याला? जगा मर्दासारखं जगा जीवन.
सुखी कसा ना मित्रांनो, जीवनामध्ये वाईट प्रसंग येतच असतो आणि त्या वाईट प्रसंगाच्या वेळेस कोणीच कोणाचं नसतं, कोणीच साथ देत नसतं. वाईट प्रसंग आला जीवनामध्ये तर कोणी साथ नसतं देत आपल्याला, एकटंच लढावं लागतं. आणि सुखामध्ये चार पाच लोक आपल्यासोबत असतील, परंतु दुःखामध्ये नाही. एकदा जर माणसाची पडती आली तर कोणीही आपल्याला विचारत पण नाही, तू कसा आहे, काय आहे. म्हणून माणसाला जीवन परंतु या परिस्थितीतून तोडगा काढा मित्रांनो. जीवन संपवणे हा काही तोडगा नाही आहे. याच्या उलट तुमच्या मागच्या लोकांनासुद्धा दुःखच होतं. म्हणून याच्यावर काहीतरी, या परिस्थितीवर काहीतरी तोडगा काढा आणि जीवन चांगले जगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.